नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला खूप सुंदर अशा Property संदर्भामध्ये माहिती सांगणार आहे, जी आमची रिसॉर्टसाठी आम्ही डेव्हलपमेंट करतो आहे. पाच पाच गुंठ्याचे इथे प्लॉट्स असणार आहे. Total छप्पन गुंठ्याचा आपला हा प्लॉट आहे, त्यामध्ये पाच पाच गुंठ्याचं आम्ही प्लॉटिंग करतोय. फक्त सहा प्लॉट आम्ही या प्लॉटिंगमध्ये करणार आहोत. यांना देवरुखपासून सहा किलोमीटर अंतरावरती देवरुख मेघी रोड टच, मेन डांबरी रोडला टच, एस टी बस जाणाऱ्याच्या रोडला टच आपली ही Property आहे आणि नदीपासून फक्त पन्नास मीटर अंतरावरती आपली ही Property आहे. प्रॉपर रिसॉर्टसाठी आम्ही ही डेव्हलपमेंट करतोय. तुम्हाला याच्यामध्ये पाच गुंठ्याचा प्लॉट आणि विथ इंटरनल रोड आम्ही ह्याच्यामध्ये डेव्हलपमेंट करून देणार आहे. विथ प्लांटेशन्स, आपण जसं रिसॉर्टसाठी प्रॉपर प्लॅन करतो तशा प्रकारचं प्लांटेशन्स करून आपण इथे ही Property घेऊ शकणार आहोत. खूप रिझनेबल रेटमध्ये आम्ही ही Property देतो आहे. Total पाच गुंठ्याच्या प्लॉटची किंमत आहे ना, अगर हा N A after N Aichi किंमत आहे ना साडेबारा लाख रुपये होणार आहे, पण आपण प्री लॉन्चिंगमध्ये ही Property तुम्हाला साडेसात लाख रुपयांना पाच गुंठ्याचा प्लॉट देतो आहे. त्यामध्ये तुम्हाला रोड देणार आणि ह्यांना बॉर्डर मार्क करून आम्ही या प्रॉपर्टीमध्ये आपल्याला देणार आहोत. खूप सुंदर ही Property असणार आहे. इथे आम्ही यांना भविष्यामध्ये आम्ही आपण असं विचार करतो की पाच सहा प्लॉट्स आहेत, सहा प्लॉटला बंगलोज, तुम्ही तुमचं छोटासा बंगलो किंवा विला असं डेव्हलप करू शकता. हे रेंटिंगला आम्ही ह्यांना द्यायचं प्लॅनिंगमध्ये आहे. आणि ज्यांना रिसॉर्टमध्ये इंटरेस्ट आहे किंवा स्वतःचा फार्म हाऊस असा एकदम ह्यांना चांगल्या लोकेशनमध्ये नदीच्या बाजूला असं फार्म हाऊस पाहिजे असेल तर नक्की त्यांच्यासाठी ही Property आहे. त्या Property नक्की मिस करू नका. Property व्हेरीफाय करा, लवकरात लवकर Property व्हिजिट करून ही Property विकत घ्या.
ही बावनदी आहे, खूप मोठी नदी आहे, बारा महिने वाहणारी नदी आहे. इथे इथनं रॅम्प खालती नदीला उतरण्यासाठी केलेला आहे. इथे आपण बोटिंग विटिंग ॲक्टिव्हिटी पुढे करू शकतो, अशी ही नदी आहे. आणि हा ही नदी आपली मार्लेश्वरवरून उगम होते. मार्लेश्वर हे खूप सुंदर देवस्थान आपल्या देवरुखच्या जवळ आहे आणि ह्यांना भरपूर टुरिस्ट इथे येतात मार्लेश्वरला. अशा या तिथनं उगम होणारी ही नदी आहे. आणि हा देवरुखवरून येणारा रोड आहे. समोर आपली ही Property आहे आणि हा समोर रोड जातो तो देवळ्या फाटापर्यंत जातो, म्हणजे कोल्हापूर रत्नागिरी हायवे जो नागपूर फोर लेन हायवे होतो तो इथनं साधारण एक आठ ते नऊ किलोमीटर अंतरावरती आहे. तिथे आपली ही ह्यांना तो रोड जातो. आणि ही आपली अशी टोटल फिफ्टी सिक्स गुंठ्याची Property आहे, पूर्ण छप्पन गुंठ्याची आपली Property आहे, ज्यामध्ये आम्ही आपल्या पाच पाच गुंठ्याचे सहा प्लॉट डेव्हलपमेंट करणार आहे. पूर्ण सहा प्लॉट असणार, त्यामध्ये संपूर्ण डिमार्केशन करून इंटरनल रोड डेव्हलपमेंट करून आम्ही आपल्याला देणार आहोत. इथे इथे आपण एन ए प्लॉट्स अगर घ्यायला गेलो तर साधारण देवरुख नगरपंचायत हद्दीमध्ये असल्यामुळे याचा गव्हर्नमेंट व्हॅल्यू दोन लाख चाळीस हजार रुपये गुंठा असं होणार आहे आफ्टर एन ए. पण प्री लॉन्चिंगमध्ये आम्ही याची किंमत तुम्हाला फक्त साडेसात लाख रुपये सांगतोय पाच गुंठ्याच्या प्लॉटला, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला डिमार्केशन डिमार्केशन करून आणि इंटरनल रोड डेव्हलपमेंट करून आम्ही याच्यामध्ये देणार आहोत. इथे कुठेही पाणी मारलं तर बोरवेल लागू शकेल असं हे पाणी आहे. रिसॉर्टसाठी आम्ही प्रॉपर ही Property आपण घ्या म्हणून सांगतोय. पाच पाच गुंठ्याचे प्लॉट तुम्ही घेऊन आपण इथे मस्तपैकी छानपैकी छोटंसं पाचशे स्क्वेअर फीटचं घर किंवा ना आपला आपला बजेट थोडा मोठा असेल तर साधारण हजार बाराशे स्क्वेअर फीटचा ट्विन बंगलो पण आपण इथे डेव्हलपमेंट करणार करू शकणार आहोत इथे. आणि प्लस आम्ही एक छोटंसं स्पेस ठेवतो जिथे आपण स्विमिंग पूल किंवा आर्टिफिशियल धबधबा असा डेव्हलपमेंट करू शकतो इथे. ते कॉमन खर्चामध्ये आम्ही करण्याचं प्लॅनिंग आहे. रिसॉर्टसाठी जे काय बाकी एक्सपेन्सेस एक्स्ट्रा आपण करायचं आहे तो कॉमन खर्चामध्ये आपण इथे करू शकणार आहोत. आणि ज्यामध्ये नारळाची प्ला प्लांटेशन, सुपारीचे प्लांटेशन, जसं रेग्युलर तुम्ही आमचे व्हिडिओज बघता, सगळ्या प्रकारचे झाडांचं ते टुरिझमसाठी लागणारे झाड आहेत, अशा सगळ्या प्रकारच्या झाडांचं प्लांटेशन करू शकतो. पूर्ण टेबल प्लॉट आहे, मस्त व्ह्यू आहे आजूबाजूला आणि एकदम ना गावापासून साधारण तीनशे साडेतीनशे मीटर अंतरावरती आपली ही Property आहे. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला मिस करू नका. ही Property लवकरात लवकर व्हिजिट करा, Property व्हेरीफाय करा आणि Property विकत घ्या. रिसॉर्ट्स त्या डेव्हलपमेंटमधनं चांगला रेंटल इन्कम पण आपल्याला मिळणार आहे. तर या Property नक्की मिस करू नका. Property व्हिजिट करा, Property व्हेरीफाय करा आणि ही Property विकत घ्या.
मग कसा वाटलं तुम्हाला हा प्लॉट? खूप सुंदर प्लॉट आहे ना, नदी आहे जवळ, रोड टच आहे एक Property आणि पाच पाच गुंठ्याची एकदम रिझनेबल रेटमध्ये आम्ही ही Property देतोय. देवरुख नगर पंचायत हद्दीमध्ये ह्याची किंमत अडीच लाख रुपये गुंठा आफ्टर एन ए होणार आहे आणि आता प्री लॉन्चिंगमध्ये आम्ही साडेसात लाख रुपयाने फक्त देतो आहे. अशा प्रॉपर्टीला मिस करू नका. छोटीशी Property तुमच्या घरासाठी, फार्म हाऊससाठी, विलासाठी आणि हा प्रॉपर रिसॉर्टसाठी ही Property करू शकता आणि रेंट तुमचं रेंटल इन्कम ह्यांना चालू करू शकता. तर नक्की या प्लॉटला व्हिजिट करून Property व्हेरीफाय करून विकत घ्या. आणि तुम्ही आमच्या Konkan Property Expoच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. हा व्हिडिओ लाईक व भरपूर लोकांना शेअर करा नक्की विसरू नका. धन्यवाद.